नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले. आज 1 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, काल 30 सप्टेंबर 2025 रोजी दक्षिण पश्चिम मान्सूनचा जो कालावधी आहे तो पूर्णपणे संपलेला आहे आणि आजपासून ऑक्टोंबर ते डिसेंबर हा जो कालावधी असतो हा ईशान्य मान्सून कालावधी आहे. आणि ईशान्य मान्सूनची सुरुवात थोडीशी मित्रांनो 15 तारखेच्या आसपास होत आहे, कारण पूर्णपणे अजून महाराष्ट्रातून दक्षिण पश्चिम मान्सूनची वापसी विड्रॉल हा झालेला नाही. हा एक महत्त्वाचा विषय आहे. मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये 3, 4 आणि 5 नाही, 4, 5 आणि 6 तारखांना बहुतांश लोक ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रात मराठवाड्यात जोरदार पाऊस पडेल असे सांगत आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या निमित्तानं मी तुम्हाला एवढं सांगतो, या पावसाबद्दलचा अंदाज तसा मी पण दिला होता, परंतु तेवढी तीव्रता या तारखांना महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात पावसाची राहणार नाही. त्याचा ट्रेस आपण फार या दिला नव्हता, म्हणून 4, 5 आणि 6 तारखेचं वातावरण जे पावसाळी वातावरण आहे ते महाराष्ट्रातलं बऱ्यापैकी मित्रांनो कमी होत आहे. ही एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. जे कोणी माझे शेतकरी बांधव सोयाबीन काढण्यासाठी धास्तावलेले आहेत, अगदी धास्तावलेले आहेत, अशा लोकांनी आपलं सोयाबीन बिनधास्त कापावं आणि पावसाळ्याचे दिवस असल्याकारणानं सुरक्षित ठेवावं, त्याला झाकण्याची व्यवस्था करावी, ही आपणाला मी या निमित्तानं विनंती करतो. मित्रांनो, खरोखरच 4, 5 आणि 6 तारखेच्या पावसाचा अंदाज सांगण्यासाठी लोकांची स्पर्धा लागली आहे आणि या स्पर्धेमध्ये माझा शेतकरी राजा भरडला जात आहे. त्यामुळे सोयाबीनचे कापणीचे जे दर आहेत ते अधिकच तीव्र होत आहेत, वाढत आहेत. की प्रत्येकाला आपली सोयाबीन कापून लवकरात लवकर घरी आणण्याची घाई शेतकऱ्याला असते आणि त्यामुळे लेबर निश्चितच अशा कंडिशनमध्ये शेतकऱ्यांची अडवणूक करते. म्हणून मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो, 4, 5 आणि 6 ऑक्टोबरच्या पावसाची तीव्रता कमी झालेली आहे. कुठेही महाराष्ट्रात जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस, ढगफुटी पाऊस अशा स्वरूपाचे पाऊस होणार नाहीत, कारण पश्चिमी वाऱ्यांचा वेग वाढलेला असतो, जे की राजस्थानहून आलेले असतात आणि त्यामुळे बऱ्यापैकी हे वातावरण ते पाठीमागे ढकलण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे ऑक्टोबरमधील जी पावसं आहेत याची जी साक्षरता असते, जी शाश्वती असते ती निश्चितच जून जुलैमधल्या किंवा ऑगस्ट सप्टेंबरमधल्या पावसासारखी नसते. यामध्ये सातत्याने बदल होत असतात. त्याच्यामुळे बऱ्यापैकी बदल हा झालेला आहे आणि हा बदल माझ्या शेतकरी राजांसाठी अतिशय वरदान ठरणार आहे. आधीच अतिवृष्टीने पिकांची नासाडी झाली, राहिली सायली नासाडी या 4, 5 आणि 6 तारखेच्या पावसाने सुद्धा केली असती. म्हणून मित्रांनो, हा अंदाज लक्षात घ्या, हे वातावरण कमी झालेलं आहे, कुठेही घाबरण्याचं काम नाही, जास्त घाबरू नका. आणि 10 तारखेनंतर महाराष्ट्रातून संपूर्णपणे मान्सून विड्रॉल होणार आहे, आपला काढता पाय घेणार आहे. त्यामुळे या अंदाजाकडे लक्ष द्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा, यामध्ये आपल्याला लाईक करा, फॉलो करा, एवढीच विनंती या निमित्तानं मी करतो आणि थांबतो. धन्यवाद.